नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकराज्य अकॅडमीचा या वर्षीचा रिझल्ट काय आहे मी थोडक्यात सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, Lokrajya Academy ही भोसरी पुणे या ठिकाणी आहे आणि भोसरीमध्ये सर्वाधिक जास्त विद्यार्थी मित्रांनो रिझल्ट देणारी अकॅडमी आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि रिझल्ट आलेला प्रत्यक्ष प्रामाणिकपणे जिथे काही आपलाच रिझल्ट आहे तेच रिझल्ट लावणारी अकॅडमी म्हणजे फक्त Lokrajya Academy आहे. मित्रांनो पाहू शकता इथे तुम्ही आता जर या इमेज मध्ये पाहू शकता तर आमचा या वर्षीचा म्हणजेच दोन हजार चोवीस चा रिझल्ट काय आहे मी थोडक्यात सांगतो. आता ही एक टीम दिसते तुम्हाला, या टीम मध्ये रिझल्ट बघा, हे उर्मिला मेमाने, त्यानंतर या मॅडमचं नाव आहे जयश्री लाड, त्यानंतर सारिका मोधे, त्याच्यानंतर लक्ष्मी लक्ष्मी जावरकर आणि अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या वर्षीचा हा रिझल्ट आहे मुंबई पोलीसचा. लक्षात ठेवा, या वर्षीचा मुंबई पोलीसचा. या मॅडम दोन एक ग्रामीणला आहेत आणि या एक सातारा जिल्ह्याला लागलेले आहेत. या वर्षीचा या वर्षीचा सत्यात आलेला रिझल्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपले सरळ सेवेमध्ये चार विद्यार्थी लागलेले आहेत. सरळ सेवा या घटकामध्ये चार, जे की आरोग्य विभागामध्ये चार रिझल्ट लागलेले आहेत. प्लस विद्यार्थी मित्रांनो आता नुकतंच कारागृह विभाग झालं, या कारागृह विभागामध्ये किती विद्यार्थी लागले सर तुमचे, असा जर तुमचा प्रश्न असेल, कारागृह पुणे कारागृह एका क्षेत्रामध्ये एका जेलला म्हणजे येरवडाला त्यांची नियुक्ती होणार आहे, ते असे किती आहेत, हा ओम गायकवाड, त्याच्यानंतर संतोष कदम सर आणि त्यानंतर हे जे श्रीधर लाड सर, अशा पद्धतीने तीन विद्यार्थी आपले कारागृह विभागात लागलेले आहेत. आणि साधारणपणे अकॅडमी मधून एक आणि दोन मार्काहून पाच विद्यार्थी हे ग्राउंड मध्ये बसले नाहीत. एक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली पण पेपरमध्ये थोडेसे मार्क कमी आले. आणि विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण कारागृह विभागात सुद्धा जे की कॉम्पिटिशन महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या पूर्ण सर्वाधिक जागा येणाऱ्या साधारणपणे या विद्यार्थ्यांचा रिझल्ट दिलेला आहे लोकराज्य अकॅडमीमध्ये. आता परवा एकाने आमच्या अकॅडमीचा रिझल्ट आपल्या इन्स्टा पेजवर टाकला होता, त्याला समज दिलेली आहे मित्रांनो सरळ सरळ. पण एक कृपया करून लोकराज्य अकॅडमीचे रिझल्ट कृपया करून तुमच्या कुठल्याही चॅनलवर प्रसिद्ध करू नका, कारण काय तो विद्यार्थी कोणीकडे आहे, समाजाची फसवणूक होते, समाजामध्ये तो विद्यार्थी तुमच्याकडे आहे असं समजून ऍडमिशन घेतात आणि लोकांची फसवणूक होते. त्यामुळे तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, अकॅडमीला असेल किंवा जे काही तुम्ही भोसरी परिसरामध्ये किंवा पीसीएमसी मध्ये तुम्ही खऱ्या अर्थाने ऍडमिशन घेत असाल तर एक चार पाच दिवस त्या अकॅडमीमध्ये जरा फेरफटका ठेवा, खरंच या शिक्षकांचे किंवा या या अकॅडमीचे रिझल्ट आहेत का एकदा चेकअप करा आणि तरच ऍडमिशन घ्या मित्रांनो. हे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, रिअल गोष्टीला महत्व देणार, प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या अकॅडमीकडे जावा. पैसा कमी कमवता येईल मित्रांनो, पण हे नाव कमवायला खूप मेहनत लागत असते आणि असं दाखवावं लागतं. एका ठिकाणी एका ठिकाणी तीन तीन रिझल्ट, म्हणजे एका जिल्ह्यात तीन तीन चार चार रिझल्ट आणून देणारी अकॅडमी. तुम्ही या सात दिवस बसा, योग्य वाटलं तरच जॉईन करा, अदरवाईज जॉईन केला नाही तरी चालेल, नाव ठेवून गेला तरी चालेल. पण विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अकॅडमीला व्हिजिट करायला विसरू नका. आमचा पत्ता आहे टिंगरे पेट्रोल पंप समोर, आळंदी रोड, भोसरी, पुणे. आणि संपर्क क्रमांक सुद्धा मी तुम्हाला स्पेशली माझा सुद्धा देतो आणि संपर्क क्रमांक आहे nine double six five four eight four zero four eight. आणि विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये पोलीस भरतीची तयारी फक्त आणि फक्त पीसीएमसी मध्ये राहत असाल तर Lokrajya Academy सोबत करून पहा, डेमो करून नंतर निर्णय घ्या. विद्यार्थी मित्रांनो, डेमोला कुठलेही चार्जेस नाहीत. आल्यानंतर ऍडमिशनला सुद्धा तुम्हाला लगेच लगेच करायची आवश्यकता नाही. माझ्याकडे स्वतःकडे सध्या युट्यूबचं सिल्वर बटन सुद्धा प्राप्त आहे, जे की शिक्षण क्षेत्रामध्ये मी सिल्वर बटन म्हणजे शिक्षक या नात्याने किंवा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या या भावनेतूनच निर्माण केलेलं, किंवा एक सबस्क्रायबर पासून सध्या एक लाख आठ हजार सबस्क्रायबर आपल्या चॅनलला आहेत आणि असे चार ते पाच चॅनल आपण चालवतो. पोलीस भरतीचं वेगळं आहे, शिक्षक भरतीचं वेगळं आहे, सरळ सेवेचं वेगळं आहे, कृषी भरतीचं वेगळं आहे व इतर सर्व स्पर्धा परीक्षेचं वेगळं आहे. अशा पद्धतीने चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण अख्ख्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचलो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचंय, रिझल्ट त्यांच्या वहीवर बघा, त्याचं ऍडमिशन कधीपासून होतं ते बघा आणि त्यानंतरच अकॅडमी जॉईन करा. रिझल्ट फेक रिझल्ट लावणाऱ्या अकॅडमी पासून सावधान राहा. आणि हा व्हिडिओ काही अकॅडमीसाठीच नाही, पूर्ण समाजातील प्रत्येक लोकांसाठी आहे, जे की अकॅडमी लावून फसतात, नंतर कॉल करतात, आम्हाला विचारतात, सर इथे मी दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं आणि अकॅडमीमध्ये आम्हाला काही फरक जाणवला नाही. त्यावेळेस अक्षरशः वाईट वाटतं मित्रांनो. गरीब घरातले सर्वात ग्राउंड लेवलचे विद्यार्थी पोलीस भरती क्षेत्रात उतरत असतात, यांच्या यांची लूटमार थांबलीच पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जाता जाता एक सांगेन, सरांचं जर बघितलं, सरांचं सिलेक्शन दोन ठिकाणी झालेलं आहे. यांचा फोटो मोठा करून दाखवतो मी तुम्हाला थोडक्यात. तर या सरांचा दोन ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि या सरांचं सिलेक्शन कुठे कुठे झालंय ते पण सांगतो मित्रांनो. सरळ सेवेचा सुद्धा आपला रिझल्ट चांगला आहे आणि आगामी काळामध्ये सुद्धा आपण चांगला रिझल्ट देणार आहोत. तर बघा, या सरांचं सिलेक्शन दोन ठिकाणी कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये झालेलं आहे. असे दोन दोन रिझल्ट सुद्धा विद्यार्थ्यांचे यायला काही अडचण नसते बरं का, लक्षात घ्या. तर दोन दोन रिझल्ट तुम्हाला जर हवे असतील तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या लोकराज्य अकॅडमीला भेट द्यायला विसरू नका बरं का. लक्षात घ्या, सरांचा फोटोच काढायचा, ठीक आहे. तर अशा पद्धतीने त्या सरांचं महाराष्ट्र प्रदूषण खात्यामध्ये सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. परत एकदा फोटो घेतो. महाराष्ट्र प्रदूषण खात्यामध्ये सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ओमचा डबल आला. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील किंवा कोणत्याही गोष्टीचं समस्या असतील नक्की एकदा व्हिजिट करा अकॅडमीला. आणि सरांचं खरंच अभिनंदन. अगदीच आमच्याकडे क्लासला होते हे दोन हजार बावीस तेवीस या ॲन्युअल वर्षामध्ये त्यांना चोवीस मध्ये ही परीक्षा पास करता आलेली आहे. आणि त्या परीक्षेचं नाव आहे महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळमध्ये ते कनिष्ठ लिपिक या पदावर नियुक्त आहेत. ते सध्या एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे ड्युटी करून सुद्धा अभ्यास केलेला आहे. म्हणजे ड्युटी झाल्यानंतर सुद्धा स्मार्टनेस, स्मार्ट स्टडी म्हणता येईल, स्मार्ट माणूस म्हणता येईल, सगळ्याच गोष्टी यांना देता येईल. यांच्यासोबत एक पाच फौजी आले होते विद्यार्थी मित्रांनो, त्यातले तीन फौजी सिलेक्ट आहेत. आणि हे सुद्धा आमचे एक जे की लाड सर सुद्धा रेग्युलर म्हणजे दिवसभरामध्ये जॉब करून घरातल्या प्रत्येक समस्येला तोंड देऊन ते सुद्धा आता पुणे कारागृह मध्ये सिलेक्ट झालेले आहेत. आणि या पोराचं पण सांगतो मी थोडक्यात. हा पोरगा जर बघितलं ओम गायकवाड एकोणीसव्या वर्षी पोलीस झालेला आहे मित्रांनो, पण डेडिकेशननी अभ्यास केलेला आहे. आम्ही सगळं केलं असं नाही, यांनी सुद्धा मेहनत केलेली आहे, डेडिकेशनने अभ्यास केलेला आहे. त्याच्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. हाच रोक लोकराज्य अकॅडमीचा रिझल्ट आहे. पालकाशी संपर्कात असेल, कायम तुमच्या मुला मुलीच्या कोणत्याही समस्या असतील त्या समस्येला योग्य प्रकारे उत्तर असेल आणि आगामी काळामध्ये रिझल्टसाठी प्रयत्न करणारी, प्रामाणिक कष्ट करून विद्यार्थ्यांना घडवणारी, कमी नफा असला तरी चालेल पण सर्व्हिस चांगली असणारी लोकराज्य अकॅडमीला व्हिजिट करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, यांच्यासारखंच तुमचा रिझल्ट सुद्धा आला पाहिजे. निकाल बोलता आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.